करजगी तालुका जत जिल्हा सांगली येथील गावातच एका माथेफिरूचा चार वर्षाच्या मुलीचे चार तुकडे करून खून. घटनास्थळी उमदी पोलीस दाखल, संशयित आरोपीला केले जेरबंद. करजगी तालुका जत येथील गावातीलच एका चार वर्षाच्या मुलीचा गावातीलच एका माथेफिरूने अंगणवाडी शाळेला असलेल्या या मुलीला उचलून तिचे चार तुकडे करून खून केल्याची घटना घडली. तिचा मृतदेह देह पेटीत ठेवल्याची घटना घडली असून घटनास्थळी उमदी पोलीस दाखल झाले. त्यांनी अगदी काही मिनिटातच तपास करून चौकशी केली असता मृतदेह पेटीतच आढळला व संशयित आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्या मुसक्या आवळल्या व त्याला तातडीने उमदीस पोलीस ठाण्याकडे रवाना केले. या घटनेची माहिती मिळताच जिल्ह्यातील वरिष्ठ पोलीस अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झालेले आहेत. या ठिकाणी श्वान पथक दाखल झालेले आहे. करजगी गावात या ठिकाणी सध्या मोठी गर्दी आहे. मात्र नेमका हा प्रकार का घडला, कशामुळे घडला याचा तपास पोलीस करताना दिसत आहेत. या घटनेमुळे करजगी गावातील व परिसरातील हजारो ग्रामस्थ या ठिकाणी हजर झालेले आहेत. त्यामुळे या घटनेमुळे मात्र जत तालुक्यातून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.